नमस्कार मंडळी. मंडळी, या पौष महिन्यामध्ये आपल्याला कोणती करायची आहे सामूहिक साधना, उपासना, मंत्रपाठ, तसेच काय आहे महत्त्व या पौष महिन्याचे आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून, याचीच माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. मंडळी, सर्वप्रथम म्हणजे आपल्या सर्व मंडळींना नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीसच्या अनेक अनेक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख, समाधान, समृद्धी, सुदृढ आरोग्याचं जावं, आपल्या मनातील सर्व इच्छा परिपूर्ण हो, हीच भगवंताचरणी, ईश्वरचरणी प्रार्थना. मंडळी, आपल्या साधना वर्गाला अतिशय सुंदर आणि भरघोस असा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतच आहे. आपण सर्वजण अतिशय श्रद्धेने या सर्व साधना अगदी मनापासून करत आहात आणि त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला सुंदर मिळताना दिसत आहेत. पौष महिना ओळखला जातो तो म्हणजे मकर संक्रांत या महत्त्वाच्या सणासाठी. आपण उत्तर गोलार्धात राहतो, त्यामुळे सूर्याचं मकर राशीमध्ये प्रवेश करणं म्हणजे उत्तरायणाचा आरंभ होतो आणि या दिवसापासूनच म्हणजे मकर संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा व्हायला लागतो. तसेच या महिन्याच्या म्हणजे पौष शुक्ल अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत असते ती शाकंभरी देवीचा उत्सव, यालाच आपण शाकंभरी नवरात्र म्हणून ओळखतो. या वर्षीचा शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू होणार आहे मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीस आणि समाप्ती सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी. मंडळी, म्हणूनच या महिन्यातील आपल्या उपासना असणार आहेत ती म्हणजे सूर्यनारायणाची मंत्र उपासना. इतर काही धार्मिक उपासनांची सुद्धा माहिती या महिन्यात आपण करू शकता, ती आपल्याला जाणून घ्यायची आहे. अवश्य ती जाणून घेऊया. त्यापैकी आपल्याला जे काही जमेल ते अवश्य या पौष महिन्यामध्ये आपण करू शकता. पौष महिना सुरू होणार आहे पौष शुद्ध प्रतिपदा मंगळवार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि पौष महिन्याची समाप्ती होणार आहे पौष अमावास्या बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी. वर्षातील बारा हिंदू महिन्यांपैकी एक असलेला पौष महिना, पण याविषयी अनेक समाजामध्ये समज गैरसमज पसरलेले आहेत. हे गैरसमज इतके आहेत की पौष महिना सुरू झाला म्हणून अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात. लग्न, महत्त्वाची कामं याबद्दलची बोलणी सुद्धा या महिन्यात टाळली जातात. नवीन व्यवहार होत नाहीत. इतका हा पौष महिना वाईट असल्याची समजूत असल्याने याची भयंकर भीती जनसामान्यांमध्ये पसरलेली असते. तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का? नक्की काय सांगितलंय धर्मशास्त्रामध्ये आणि काय काय करावं या महिन्यात, या विषयाची माहिती घेणं म्हणूनच फार महत्त्वाचं ठरतं. निर्णय सिंधू धर्मसिंधू या ग्रंथात या महिन्यात करण्याची काही महत्त्वपूर्ण धार्मिक कृत्य फार सुंदर सांगितलेली आहेत, ते आपण अवश्य जाणून घेऊया. त्यापैकी जे जमेल ते अवश्य करा. पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव शाकंभरी नवरात्र सुरू असतो. मंडळी, याचं महत्त्व शारदीय नवरात्र उत्सवासारखेच आणि तेवढेच असते. या काळामध्ये देवी भक्त अवश्यपणे देवीच्या विविध मंत्रांचं पठण करणं, शक्य झालं तर शाकंभरी स्तोत्राचे पाठ करणं, यावर्षी शाकंभरी नवरात्र सुरू होते मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीस आणि समाप्ती असणारे सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये दुर्गा स्तोत्र, श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टक यांचे मंत्रपाठ अवश्य करावेत. शक्य झालं तर देवी सप्तशतीचे पारायण वाचन सुद्धा या नवरात्रीमध्ये आपण अवश्य करू शकता, आवर्जून करू शकता. देवीचा नवार्णव मंत्र ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे याचा पाठ ज्यांना शक्य होईल त्यांनी संपूर्ण नवरात्रामध्ये रोज नऊ माळा अवश्य सुरू ठेवू शकता. दुसरं म्हणजे पौष पौर्णिमेपासून माघ स्नानाला प्रारंभ केला जातो. पवित्र नद्यांमध्ये जिथे जिथे नद्यांचा संगम झाला अशा तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करणं पुण्याचं समजलं जातं. यावर्षी पौष पौर्णिमा असणार आहे सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तिसरं म्हणजे हा पौष महिना शिव उपासकांसाठी सुद्धा महत्त्वाचा असतो. या संपूर्ण महिन्यामध्ये शिव उपासक शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करतात, तर शिवापुढे दीपाराधन केला जातो, रुद्रपाठ केला जातो. हे अत्यंत पुण्यकारक समजलं जातं, आपणही करू शकता. पौष महिन्यामध्ये दोन्ही पक्षातील म्हणजे शुक्ल आणि कृष्ण पक्षातील नवमीला उपवास करून दुर्गेची किंवा आपल्या कुलदेवीची त्रिकाल पूजा केली जाते, स्मरण केलं जातं. शक्य झालं तर दुर्गा स्तोत्राचा पाठ या दिवशी तीन वेळा अवश्य करावा. शिवाय या व्रतानिमित्ताने आठ कुमारिकांना भोजन घालणं सुद्धा उत्तम ठरतं. पाचवी गोष्ट म्हणजे या संपूर्ण महिनाभरात ज्यांना शक्य आहे त्यांनी एक वेळ उपवास करून म्हणजे एकभुक्त राहून जे शक्य असेल ते दान धर्म करणं, अर्थात दान हे नेहमी सत्पात्री करावं. सहावं म्हणजे रवी धनुराशीमध्ये प्रवास सुरू करून मकर राशीपर्यंत आणि मकर राशीमध्ये प्रवेश करेपर्यंत त्या कालखंडाला धनुर्मास म्हणतात आणि हा धनुर्मास श्रावणासारखाच पवित्र मानला जातो. या धनुर्मासाचे काही दिवस हे पौष महिन्यात येतात. या संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी देवपूजा आणि अन्ने कुरकून देवाला महानैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. हा महानैवेद्यामध्ये मुगाच्या डाळीची खिचडी, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, वांग्याचे किंवा तिळाचे पदार्थ करून ते दाखवले जातात. मंडळी, हा धनुर्मास जो समाप्त होणार आहे तो सोमवार तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी. मंडळी, या सर्व माहितीवरून धार्मिक कार्यासाठी हा पौष महिना निषिद्ध नाही हे स्पष्ट होतं. आता राहिला प्रश्न विवाह आणि वास्तुविषयक कार्याचा आणि मुहूर्ताचा. पौष महिन्यामध्ये रवी धनुमध्ये धनुराशीत असताना विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असं शास्त्र सांगतंय. मात्र उर्वरित महिना हा विवाहासाठी वर्ज्य नाही. आणि मंडळी, या पौष महिन्यामध्ये हा रविग्रह पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मकर राशीमध्ये प्रवेश करतोय. म्हणजे मंडळी पंधरा जानेवारीपासून म्हणजेच पौष महिन्यात, याचाच अर्थ विवाहाचे शुभ मुहूर्त या पंधरा जानेवारीपासून सुरू आहेत, होत आहेत. पौष महिना हा शुभ कार्यासाठी वर्ज्य आहे ही निव्वळ खुलचट कल्पना असून तिला कसलाही शास्त्राचा आधार नाही. पौष महिन्याचा म्हणूनच बागुलबुवा करू नये याची भीती बाळगू नये.
मंडळी, श्री खंडोबा आणि श्री म्हाळसा देवी यांचा विवाह पौष महिन्यामध्ये शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर झाला होता आणि म्हणूनच त्यानिमित्ताने साताराजवळील पाल या गावात मोठा उत्सव सुद्धा असतो. त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यात विवाह करण्यास हरकत नसावी. गृहप्रवेश आणि वास्तुशांती ह्यासाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. आपण जानेवारीतले मुहूर्त दिलेला व्हिडिओ केलाय, अवश्य पहा. मुख्य घराचं बांधकाम या महिन्यात सुरू करू नये, पण अगोदर सुरू असलेलं बांधकाम थांबवू नये, ते सुरू ठेवावं. घराऐवजी कुंपण किंवा अन्य कामं करायला हरकत नाही. घराची रंगरंगोटी, घराची दुरुस्ती, फर्निचर इत्यादी काम करायला सुद्धा हरकत नाही. संपूर्ण महिनाभरात घर खरेदी, दागिने खरेदी, प्रवास, अन्य नैमित्तिक कर्म निध्यास्तपणे करू शकता. म्हणजे या पौष महिन्यामध्ये सूर्याच्या गोचर भ्रमणाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणूनच मगाशी सांगितलेल्या उपासना, धार्मिक कार्य ज्यांना ज्यांना जशी जशी जमतील त्यांनी ते अवश्य करावे. आता या सामूहिक उपासनेमध्ये आपण करणार आहोत सूर्याचा अतिशय सुंदर मंत्र महिनाभरासाठी. हा मंत्र शक्यतो सकाळी लवकर उठून एक माळ तरी करायचा आहे. रुद्राक्ष माळेवर केल्यास उत्तम, कोणतीही माळ वापरू शकता. ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः हाच तो मंत्र आहे. तसेच या महिन्याच्या उपासनेमध्ये आपल्याला आपल्या वास्तुदेवतेचं स्मरण करून आपल्या कुटुंबात चांगलं सुख, समाधान, आयु, आरोग्य, संपन्नता प्राप्त होण्यासाठी मनामध्ये प्रार्थना करून ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः हा रोज अकरा वेळा महिन्यात करायचा आहे. मंडळी, ही साधना उपासना यांच्यामुळे आपल्यातला जो आत्मविश्वास आहे तो वाढायला, आपली मानसिक शांतता, आपली आत्मिक उन्नती होण्यास फार सुंदर मदत मिळते. तेव्हा मंडळी, अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने महत्त्व द्या. मंडळी, साधना उपासनेचा सुंदर अनुभव घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने सांगलीजवळील नृसिंहवाडी येथे धार्मिक कार्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीस महिन्या म्हणजे वर्षाच्या फेब्रुवारी महिन्याच्या एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी ज्या मंडळींना या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी या कार्यक्रमाविषयीची अधिक जाणकारी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य माहिती घ्या आणि नंतर आपले नाव नोंदणी करा. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्याकडून आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क ऑनलाईन सल्ला घ्यायचा असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कसं दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता, आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठीचा संपर्क नंबर मगाचाच nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आहेच, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे.
म्हणजे आपल्या Jyotish Kattaच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आपल्या वास्तूत ठेवता येण्यासारखं अतिशय सुंदर यंत्र म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र यांची सुद्धा माहिती घेण्यासाठी आपण व्हाट्सअप मेसेज करून ही माहिती घेऊन नंतर त्याची ऑर्डर बुक करू शकता. तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र. यामध्ये दोन <coughs> सॉरी तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात. दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपण संपूर्ण वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत एखाद्या शुद्ध शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं, त्यामुळे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा तर जागृत होते, पण वास्तूतले दोष कमी अधिक प्रमाणात असतील तर ते कमी व्हायला सुद्धा मदत होते. असं हे धूपदीप पात्र आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हाट्सअप करून माहिती घ्या आणि अवश्य ऑर्डर बुक करा. तर मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो आपल्या सर्व साधक मंडळींना, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस येणाऱ्या नवीन वर्षात एकवीस बावीस तेवीस शुक्रवार, शनिवार, रविवार नृसिंहवाडी येथे नेहमीप्रमाणे आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं असेल, या कार्यक्रमात भाग घ्यायचा असेल तर व्हाट्सअप मेसेज करून त्याविषयीची अधिकची माहिती अवश्य जाणून घ्या. तर मंडळी, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या महिन्याच्या साधना आणि उपासना वर्गासाठी. आणि आपण दरवर्षी करत असतो वार्षिक राशीफळा काय असणार आहे याच्याबद्दलचे व्हिडिओ, ते व्हिडिओसुद्धा हळूहळू प्रकाशित होत आहेत, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि अवश्य दर महिन्याचं मासिक राशी भविष्य आपण पाहत नसाल तर अवश्य पाहायला सुरुवात करू शकता. तोपर्यंत कळावी लोभय असावा. धन्यवाद.